गणेश भक्तांनो, आज घरोघरी गणरायाची स्थापना झालेली आहे आणि या गणेश चतुर्थीनिमित्त आपणा सर्वांना गणेश भक्तांना हार्दिक शुभेच्छा. नाशिक येथील कविवर्य काशीनाथजी महाजन यांची रचना मी dayaram wagh, Bhadgaon, जिल्हा जळगाव गात आहे. रचना आहे बाप्पा म्हणतो बाप्पा म्हणतो. बाप्पा सांगतो सर्वांना, कान देऊनी ऐकावे. बाप्पा सांगतो सर्वांना, कान देऊनी ऐकावे. माझ्या सुजान भक्तांनो, भक्ती करा मनोभावे, भक्ती करा मनोभावे. बाप्पा सांगतो सर्वांना, कान देऊनी ऐकावे. बाप्पा सांगतो सर्वांना, कान देऊनी ऐकावे. माझ्या सजावटीसाठी खर्च जपून करावा. माझ्या सजावटीसाठी खर्च जपून करावा. तोल पर्यावरणाचा सारे मिळून राखावा. विसर्जित होते अशा, विसर्जित होते अशा साहित्यास वापरावे, साहित्यास वापरावे. माझ्या सुजान भक्तांनो, भक्ती करा मनोभावे. माझ्या सुजान भक्तांनो, भक्ती करा मनोभावे. सोन्या चांदीचा दिखावा मला आवडत नाही. सोन्या चांदीचा दिखावा मला आवडत नाही. त्यांच्या जड मुकुटाचा भार सोसवत नाही. नको हिऱ्यांचे हे जाणवे, नको हिऱ्यांचे जाणवे, साधे सुताचच घ्यावे, साधे सुताचेच द्यावे. माझ्या सुजान भक्तांनो, अरे माझ्या सुजान भक्तांनो, भक्ती करा मनोभावे. माझ्या सुजान भक्तांनो, भक्ती करा मनोभावे. भक्तांनी सर्गात जावे, दुर्वा वेचून आणाव्या. भक्तांनी सर्गात जावे, दुर्वा वेचून आणाव्या.
दुर्व्या सोन्याचा चांदीच्या, दुर्वा सोन्याच्या चांदीच्या, माझ्या माथी नाला दाव्या, माझ्या माथी नाला दाव्या, मला भावतील ऐसे, मला भावतील ऐसे, सारे सोहळे करावे, सारे सोहळे करावे. माझ्या सुजान भक्तांनो, माझ्या सुजान भक्तांनो, भक्ती करा मनोभावे. बाप्पा सांगतो सर्वांना, कान देऊने ऐकावे. माझ्या सुजान भक्तांनो, भक्ती करा मनोभावे, भक्ती करा मनोभावे. माझ्या सुजान भक्तांनो, भक्ती करा मनोभावे. माझ्या सुजान भक्तांनो, भक्ती करा मनोभावे, भक्ती करा मनोभावे. गणपती बाप्पा मोरया.